हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज मी तुम्हाला भगवद्गीता या पुस्तकातील काही वाक्य लिहून आणलेली आहेत आणि त्यावरून मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, सांगणार आहे आणि उत्तरही सांगणार आहे. तर आणि ह्याच्या मागचा उद्देश म्हणजे तुम्हाला भगवद्गीतेमधील पण थोडंसं ज्ञान मिळेल आणि कशा प्रकारे अभ्यास करायचा, कोणताही विषय असू दे, अशा प्रकारे जर अभ्यास केला तर तो कायम लक्षात राहतो. तर चला सुरुवात करूया. भगवद्गीता ही कृष्ण भक्तांच्या मदतीने समजून घेतली पाहिजे आणि त्याचे स्पष्ट उदाहरण म्हणजे गीतेमधील कृष्ण होय. तर भगवद्गीता ही कृष्ण भक्तांच्या मदतीने समजून घेतली पाहिजे असं या वाक्याचा हे आहे सारांश. तर भगवद्गीता कोणाच्या मदतीने समजून घेतली पाहिजे? तर भगवद्गीता ही कृष्ण भक्तांच्या मदतीने समजून घेतली पाहिजे. कृष्ण भक्तांच्या मदतीने काय समजून घेतले पाहिजे? कृष्ण भक्तांच्या मदतीने भगवद्गीता समजून घेतली पाहिजे. भगवद्गीता समजून घेण्याचे स्पष्ट उदाहरण कोणते? भगवद्गीता समजून घेण्याचे स्पष्ट उदाहरण म्हणजे गीतेमधील कृष्ण भगवान होय. कृष्ण भगवान हे कशाचे उदाहरण आहे? कृष्ण भगवान हे भगवद्गीता समजून घेण्याचे उदाहरण आहे. तर भगवद्गीता कोणाच्या मदतीने समजून घेतली पाहिजे? तर भगवद्गीता श्री कृष्ण कृष्ण भगव कृष्ण भगवान कृष्ण भक्तांच्या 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 मदतीने मदतीने श्रीकृष्ण भक्तांच्या मदतीने समजून घेतली पाहिजे. कृष्ण भक्तांच्या हे तुम्ही प्रश पूर्ण वाक्यात ज्यावेळी तुम्ही अभ्यास करणार शाळेचा त्यावेळी तुम्ही हे पूर्ण वाक्यात असं लिहायचं, भगवद्गीता श्रीकृष्ण भक्तांच्या मदतीने समजून घेतली पाहिजे. कृष्ण भक्तांच्या मदतीने काय समजून घेतले पाहिजे? तर भगवद्गीता. भ ग व त गीता. भगवद्गीता समजून घेण्याचे स्पष्ट उदाहरण कोणते? तर श्री कृष्ण कृष्ण भगवान. कृष्ण भगवान हे कशाचे उदाहरण आहे? भगवद्गीता समजून घेण्याचे.
भगवद्गीता समजून घेण्याचे उदाहरण आहे. महाभारतात धृतराष्ट्र आणि संजय यांनी केलेली चर्चा ही या श्रेष्ठ तत्त्वज्ञानाचा मूलभूत आधार आहे. महाभारत जे घडलं त्यात धृतराष्ट्र आणि संजय, धृतराष्ट्र आंधळा होता तर संजयाला दूरदृष्टी होती. तर त्यांनी सगळी जी काय तिकडे काय घडलं, जे युद्ध घडलं त्याचं सगळं सगळी कहाणी गोष्ट ती धृतराष्ट्राला संजयने सांगितली. तर त्यांच्या त्या दोघांमधील चर्चा घडली आहे. तर आता बघा, महाभारतात कोणत्या दोन व्यक्तीमध्ये चर्चा झाली होती? तर कोणत्या दोन व्यक्तीमध्ये? महाभारतात धृतराष्ट्र आणि संजय या दोन व्यक्तीमध्ये चर्चा झाली होती. तर धृतराष्ट्र धृतराष्ट्र आणि संजय. हम्म. भगवद्गीतेतील तत्त्वज्ञानाचा मूलभूत आधार कोणता? तर भगवद्गीतेतील धृतराष्ट्र आणि संजय यांच्यामध्ये मधील चर्चा ही भगवद्गीतेतील तत्त्वज्ञानाचा मूलभूत आधार आहे. धृतराष्ट्र आणि संजय या दोघांमध्ये चर्चा केव्हा झाली? धृतराष्ट्र आणि संजय या दोघांमध्ये चर्चा ज्यावेळी युद्ध चालू होतं त्यावेळी झाली, महाभारतात झाली. तर पुढचा मुद्दा, मानव समाजाच्या मार्गदर्शनासाठी स्वतः भगवंत पृथ्वी तलावर होते तेव्हा त्यांनी तेव्हा त्यांनी कुरुक्षेत्र या ठिकाणी गीतेमधील तत्त्वज्ञान सांगण्यात आल्याचे आपल्याला दिसून येते. तर मानव समाजाच्या मार्गदर्शनासाठी स्वतः भगवंत पृथ्वी तलावर होते. श्रीकृष्ण भगवान हे पृथ्वीवर होते आणि त्यावेळी त्यांनी कुरुक्षेत्र म्हणजे रणभूमी जिथे युद्ध होत होतं त्या ठिकाणी त्यांनी गीतेमधील तत्त्वज्ञान सांगितलेले आहे असे आपल्याला स सांगण्यात सम समजावण्यात आलेलं आहे. गीतेमधून आपल्याला समजावण्यात आलेलं आहे. तर मानव समाजाच्या मार्गदर्शनासाठी कोणी तत्त्वज्ञान सांगितले? तर मार्ग मानव समाजाच्या मार्गदर्शन दर्शनासाठी श्रीकृष्ण भगवानांनी, स्वतः भगवानांनी तत्त्वज्ञान सांगितलेले आहे.
कृष्ण भगवंतांनी तत्त्वज्ञान का सांगितले? तर कृष्ण भगवानांनी तत्त्वज्ञान सांगितले त्याचं कारण म्हणजे मानव समाजाना मानव समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी कृष्ण भगवानांनी तत्त्वज्ञान सांगितलेले आहे. भगवंतांनी तत्त्वज्ञान कोठे सांगितले? भगव भगवंतांनी तत्त्वज्ञान कुरुक्षेत्रावर सांगितले आहे. भगवंतांनी तत्त्वज्ञान सांगितले तेव्हा ते कोठे होते? तर रणभूमीवर होते, पृथ्वी तलावर होते. भगवंत हे पृथ्वी तलावर होते. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर पुरुषोत्तम श्री भगवान श्री भगवान अर्जुनाच्या बाजूने उपस्थित होते. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर पुरुषोत्तम श्री भगवान, कृष्ण भगवान लिहिलं तरी चालेल, अर्जुनाच्या बाजूने उपस्थित होते. तर पुरुषोत्तम कोणाला म्हटले आहे? तर श्रीकृष्ण भगवानांना पुरुषोत्तम म्हटले आहे. श्रीकृष्ण भगवान कोणाच्या बाजूने होते, उपस्थित होते? तर श्रीकृष्ण भगवान हे अर्जुनाच्या बाजूने उपस्थित होते. कृष्ण भगवान अर्जुनाच्या बाजूने कोठे उभे होते? तर कुरुक्षेत्रावर. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर श्रीकृष्ण भगवान अर्जुनाच्या बाजूने उभे होते. कुरूंचा पिता धृतराष्ट्र हा आपल्या पुत्रांच्या अंतिम विजयासंबंधी अत्यंत साशंक होता आणि त्यामुळेच त्याने आपला सचिव संजय याच्याकडे विचारणा केली. तर कुरूंचा पिता म्हणजे कौरवांचे वडील हे धृतराष्ट्र हा आपल्या पुत्रांच्या अंतिम विजयासंबंधी, त्यांचं तिथे काय युद्ध चाललेलं तर त्याच्याविषयी जाणून घ्यायची त्यांना उत्सुकता होती आणि ते संजयाकडे सगळे सगळं विचारायचे. तर कौरवांच्या वडिलांचे नाव काय होते? कौरवांच्या वडिलांचे नाव धृतराष्ट्र होते. संजय हा कोण होता? संजय हा धृतराष्ट्राचा सचिव होता. धृतराष्ट्राचे पुत्र कोण? कौरव हे धृतराष्ट्राचे पुत्र. धृतराष्ट्र आपल्या पुत्रांच्या अंतिम विजयासंबंधीची माहिती कोणाला विचारायचा? धृतराष्ट्र आपल्या पुत्रांच्या अंतिम विजयाची विजयासंबंधीची माहिती संजयाला विचारायचा. आपला सचिव संजय याला विचारायचा. संजय युद्धभूमीवर घडलेल्या घटना कोणाला सांगायचा? संजय युद्धभूमीवर घडलेल्या गोष्टी धृतराष्ट्राला सांगायचा.
कुरुक्षेत्र येथील रणभूमीवर कौरव आणि पांडव यांच्यामधील युद्धात स्वाभाविकतःच सद्गुणी असलेल्या पांडुपुत्रांचा विजय होणार हे धृतराष्ट्र उत्तम रीतीने जाणून होता. कुरुक्षेत्रावर जिथे युद्ध होत होतं तिथे ह्या जो आपला धृतराष्ट्र आहे त्याला अगोदरच माहिती होतं की विजय हा पांडुपुत्रांचाच होणार, म्हणजे पांडवांचाच होणार, कारण ते स्वाभाविक स्वाभाविकतःच म्हणजे मुळातच ते सद्गुणी होते, चांगल्या गुणांचेच होते ते, त्यांच्या बाजूनेच विजय होणार हे धृतराष्ट्राला माहीत होतं. युद्ध कोणाकोणामध्ये झाले होते? युद्ध कौरव कौरव आणि पांडव यांच्यामध्ये झाले होते. पांडव आणि कौरव यांच्यामधील युद्ध कोठे झाले होते? पांडव आणि कौरव यांच्यामधील युद्ध कुरुक्षेत्र येथील रणभूमीवर झाले होते. पांडुपुत्रांचाच अंतिम विजय होणार असे धृतराष्ट्राला का वाटत होते? कारण पांडुपुत्र हे जन्मतःच स्वाभाविकतःच, जे त्यांचा स्वभावच होता तसा, स्वाभाविकतःच सद्गुणी असल्यामुळे पांडुपुत्र असं लिहायचं उत्तर. पांडुपुत्र हे स्वाभाविकतःच सद्गुणी असल्यामुळे त्यांचा विजय होणार असे धृतराष्ट्राला वाटत होते. स्वाभाविकतःच सद्गुणू सद्गुणी कोण होते? पांडुपुत्र किंवा पांडव हे स्वाभाविकतःच सद्गुणी होते. तर हा आपला माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, अशा प्रकारचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि ह्या प्रश्नांची उत्तरं लिहून हवी असतील तर तसंही मला कळवा. आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, ताकी लोक जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोचू दे. माझा प्रयत्न चालू राहणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.